ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिद्द बांधकाम कामगार संघटनेचे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर उपोषण. शाहूपुरी कोल्हापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे जिद्द बांधकाम कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सुतार यांच्याकडून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. त्यांच्याकडून याबाबतचं निवेदन आयुक्त विशाल घोडके यांना एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी देण्यात आलं. यात असं म्हटलं आहे की अकरा जुलै रोजी चारशे बहात्तर बांधकाम कामगारांचा घेण्यात आलेला कॅम्प वादावादीमुळे अर्धवट राहिला. त्यामुळे चारशे सत्तर बांधकाम कामगार मिळणाऱ्या भांडी संचपासून वंचित राहिले. तो कॅम्प परत घेण्यात यावा. तसेच इतर राजकीय पक्ष, संघटना, एजंट यांना कॅम्प दिला जातो, पण आमचा छोट्या संघटनेला दुय्यम स्थान दिलं जातं. एजंटकडून सर्व फॉर्म रिन्यू होतात आणि आमचे पेंडिंगला ठेवले जातात. आमचा संघटनेला आयुक्तांकडून कोणतेही मार्गदर्शन केले जात नाही, फक्त खोटी आश्वासने दिली जातात. यामुळे खऱ्या नोंदीत कामगारांचे नुकसान होत आहे. आम्हाला सर्व माहिती पारदर्शकपणे द्यावी व आम्हाला कॅम्प कधी येणार हे लेखी स्वरूपात द्यावे. त्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही, असा इशारा श्री राजेंद्र सुतार यांच्याकडून देण्यात आला. यावेळी संदीप गराडे, संजय पिष्टे, शिवाजी खुडे उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.
नमस्कार, मी जिद्द बांधकाम कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सुतार. मी आज या इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे की आम्हाला भांड्याचा कॅम्प किंवा भांडी आम्हाला कोणत्याही पद्धतीचं ठेकेदाराकडून आम्हाला सहकार्य मिळालेलं नाही किंवा आयुक्त कार्यालयाकडून सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळालेलं नाही. कधी शिष्यवृत्तीची लिंक चालू होते आणि कधी बंद होते आम्हाला कळतच नाही. हे सुद्धा शासनाने दखल घेतली पाहिजे. आणि आम्ही ज्यावेळेला चार बारा एप्रिल दोन हजार तेवीसला आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आम्ही ज्यावेळेला उपोषणाला बसलो होतो शिष्यवृत्तीच्या कारणासाठी, तर त्यावेळेला आयुक्त साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आपण चर्चेद्वारे याचं निका निराकरण करूया. पण ज्यावेळेला प्रत्यक्षात आम्ही साहेबांची ज्यावेळेला गाठ घेतली त्यावेळेला साहेब तार तारखा देऊन तारखा देऊन आम्हाला तारखेला तर साहेब हजर नसायचेच आणि आम्हाला सांगायचं की ते बाबा आम्ही तुमचे निराकरण आम्ही व्यवस्थित करतो, पण प्रत्यक्षात ते जे बोलतात ते काही करत नाहीत आणि आम्हाला मात्र सांगितलं जातं की तुम्ही आम्हाला लेखी द्या. आणि आता आम्ही पण यांच्याकडून सुद्धा लेखी घेतल्याशिवाय आम्ही उपोषण अजिबात माघारी घेणार नाही. आतापर्यंत मोठमोठ्या संघटनेला पक्षा पक्षकारांना यांना जवळजवळ पंचवीस ते तीस कॅम्प दिलेले आहेत, पण आमच्या संघटनेला एकही कॅम्प दिलेला नाही. एक कॅम्प दिला त्यातसुद्धा ठेकेदाराची ठेकेदाराच्या माणसांची आणि हॉलवाल्या मालक मालकाची भांडणं लागलीत आणि त्यामुळं आमचा कॅम्प विस्कळीत झाला आणि त्यामुळं आम्हाला लगेच सांगितलं की आम्ही तुम्हाला दुसरा कॅम्प देतो, पण तसं प्रत्यक्षात काही झालं नाही. आम्हाला फक्त इथं सांगितलं जाते की हां तुम्हाला आम्ही आत्तासुद्धा आम्ही बावे आत्तासुद्धा आम्ही एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदन देता वेळेस साहेबांनी आम्हाला सांगितलं की चार दिवसात आम्ही तुम्हाला भांड्याची व्यवस्था करतो. पण आम्ही काल आम्ही ज्यावेळेला सव्वीस तारखेला आम्ही ज्यावेळेला यांच्याशी बातचीत केली, चर्चा केली, त्यावेळेला त्यांनी म्हणले की मी तसं काही बोललोच नाही. मग आम्ही ते लबाडा बोलतात म्हटल्यावर मग आम्ही सरळ इथं उपोषणाला आम्ही बसणार, आम्ही इथं हा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला जर आम्हाला तुम्ही जर समजा प्रत्येक वेळेला जर बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी जर असेल तर मात्र आमचं सुद्धा काय चालणार नाही, आम्ही सुद्धा मागं हटणार नाही. आम्हाला ह्या कार्यालयाकडून आम्ही आम्ही तिथं साहेबांच्या समोर जर गेलो तर साहेबांच्या समोर गेलो असताना आम्ही हात जोडून त्यांची म्हणजे बोलतोय त्यांच्या संगट आणि ते मोठ्याने बोलत असतात. मग हे शासन कशा पद्धतीचं आहे सर्वांनी याचा विचार केला पाहिजे. आम्ही त्यांना विनवणी करतोय, आम्ही अगदी मऊपणानं भाषा वापरतोय, याचा सुद्धा शासनानं कुठेतरी विचार केला पाहिजे. आम्ही गांधींच्या मार्गाने जाणारी माणसं आहे, म्हणजे यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारची यांच्याकडून आम्हाला सहकार्य होत नाही आणि इथं आलं की उडवाउडवीची उत्तरं देतात. ह्या एक तर मी आज असं म्हणतो, मला कुठल्याही कुठल्याही मला कुठल्याही कुणी तुम्ही केसमध्ये अडका, पण ह्या आयुक्तांची बदली तरी करा, नाहीतर आम्हाला इथं न्याय तरी द्या. आम्ही इथून हलणारच नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण माघारी घेणार नाही. आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला चार दिवसात देतो, चार दिवसात दिवसात काही नाही आणि ही लेखी वगैरे आम्हाला काही देत नाहीत काय नाही, फक्त तोंडाचेच आम्हाला तोंडानंच आम्हाला सांगतात. आणि आत्तासुद्धा आम्हाला सांगतात की आमचे सर्व कागद ठेकेदाराकडे आहेत आणि आम्हाला म्हणतात की तुम्ही आम्हाला
नाही, किती किती लोकांना योजनेचा लाभ मिळालेला नाही?
आम्हाला कोणत्याही आमचे कॅम्पमध्ये चारशे अंदाजे चारशे बहात्तर लोकांचा आमचा कॅम्प झाला, पण त्यामध्ये एकाही माणसाला भांडी वगैरे काही मिळालेलं नाही.
किती लोकांना सांगा.
पण आम्ही इथून ह्या साहेबांना हटवेस तोपर्यंत आम्हाला साहेबच आम्हाला नको येऊ, कारण साहेब आमच्याशी जर सा मोठमोठ्या संघटनेला तुम्ही मदत करता आणि आमची छोटी संघटना म्हणून आम्हाला मदत करत नाही, म्हणजे साहेब आम्हाला काय करायचं, तुमच्यापाशी तुमच्याजवळ गरिबांना श्रीमंताला समान न्याय पाहिजे, मग तो कोणत्याही प्रकारचा असू दे. जर साहेबांनी जर आमच्या विरोधात जर यांनी जर आम्हाला जर कोणत्या पद्धतीत जर नाही सहकार्य केलं तर आम्ही उपोषण थांबवणार नाही, एवढी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे.